त्यांच्याकडे काही दिवसापूर्वी एक क्लायंट आला त्या क्लायंटने त्याला सांगितलं की आम्हाला एका जमिनीची खरेदी करायची आहे तुम्ही खरेदी लावून द्या तर त्यांनी एक त्याच्याजवळचे कागदपत्र बघितले कागदपत्र बघितल्यानंतर वासुसेन देशमुख त्यांना हे सांगितलं की अशा प्रकारामध्ये जाहीर दो नोटीस देणं हे गरजेचं असतं त्या अनुषंगाने वासुसेन देशमुख यांनी हिंदुस्तान पेपर इथे जाहीर नोटीस दिली की अशा अशा जमिनीचा सौदा होतो आहे कोणाला काही ऑब्जेक्शन असेल कोणाचा काही मालकी अधिकार असेल तर तो आम्हाला कळवावा तो सात दिवसाच्यात कळवावा ही वकिलाची पद्धत आहे हा लिगल आस्पेक्ट आहे त्यांनी नोटीस दिल्यानंतर त्यांना एक पाचशे दिवसानंतर एक नोटीसचं उत्तर आलं की यात तुम्ही ज्या नावाचा क्लायंट म्हणत आहात तो माणूस ऑलरेडी मरण पावला आहे ते खरेदी होऊ शकत नाही त्यांनी त्याला त्यालाही नोटीसला उत्तर दिलं की तुम्ही हे कळवत आहेत हे बरोबर आहे पण याचं तुम्ही लेखी कागदपत्र कागदपत्र माझ्याकडे पाठवा आणि ज्या क्लायंटनी असोसियन देशमुखकडे एक मॅटर आणलं होतं त्यालाही त्यांनी सांगितलं किंवा असं असं लक्षात येत आहे की असा, असा नोटीस आली हा माणूस मरण पावला आहे त्यात खरेदी करायचं काही अर्थ नाही हे चुकीचं प्रकरण आहे हे प्रकरण वासुसेन देशमुखकडचं संपलं त्यानंतर वासुसेंचा या प्रकरणाशी काही संबंध नाही पण त्यानंतर काही दिवसानंतर असं लक्षात आलं की सबरजिस्ट्रार ऑफिसमध्ये तीच जमीन विकण्याचा सौदा रजिस्टर झाला ऑनलाईन आलेला आहे मग ते आल्यानंतर जो मृतक आहे त्याच्या नातेवाईकांनी तक्रार केली सबरजिस्ट्राकडे कळवलं कर आणि सांगितलं की बा ह्या ह्यातला जो माणूस आहे हा मरण पावला आहे तरीसुद्धा ही खरेदी आपल्या इथं लागलेली आहे तर त्याचा पोलिसांना मला वाटतं एकशे बारावर त्यांनी फोन केला पोलिसवाले तिथे आले आणि जे व्यक्ती हा अटॅम्प्ट करत होते त्या माणसांनी त्यांनी जागेवर अटक केली म्हणजे ही जे खरेदी लावणं प्रकरण आहे खरेदी करण्याचा प्रयत्न करणं प्रकरण आहे याचा आणि वासुसेनचा काही संबंध नव्हता कारण वासुसेननी ऑलरेडी पब्लिक नोटीस दिली आणि खरेदी होत नाही म्हणून कागद वापस केले मग असं असताना जेव्हा हे माणसं पकडले गेले तर फिर्यादी ते माणसं जे खरेदीचा अटेम्प करत होते त्यांच्याबरोबर वासुसेन देशमुखला आरोपी दर्शवून त्यांना आरोपी नंबर म्हणून तेरा म्हणून त्याच्याविरुद्ध ते तक्रार दाखल केली आणि सिटी कॉर्तोरीमध्ये तो गुन्हा रजिस्टर झाला ज्यामध्ये चारशे वीस चारशे सदुसष्ट चारशे अडुसष्ट एकशे वीस बी इत्यादी सगळ्या कलमा लागल्या हे प्रकरण जेव्हा वकिलांसमोर आलेलं तर लक्षात हे आलं की वासुसेंनी जे केलं ते फक्त कायद्याच्या चौकटीत राहून जेवढं करता येते की एक नोटीस देणं दॅट टू पक्षकारांच्या सांगण्यानुसार आणि अधिकाऱ्यांनी जी नोटीस द्यायची असते तेवढीच नोटीस वासुसेंनी दिली नव्हती त्या पलीकडे खरेदीमध्ये याचा काही संबंध नव्हता दुसरं की जे आमच्या सुप्रीम कोर्टाचे डायरेक्टिव्ह आहे की अशा जेव्हा गुन्हे रजिस्टर होतात किंवा गुन्ह्याचा रिपोर्ट येतो अशा वेळेस पहिले ते व्हेरीफाय करायला पाहिजे की जे कागदपत्र आले त्यात सत्यता किती आहे आणि सत्यता पडताळून पाहिल्यानंतर मग गुन्हा रजिस्टर करायला पाहिजे होता गुन्हा रजिस्टर झाल्यानंतरसुद्धा अटक करायची गरज नसते त्यामुळे त्यांना प्रिमियर प्रिलिमिनरी पहिले नोटीस द्यावी लागते आणि इन्क्वायरी करावी लागते हे सगळं न करता पोलिसवाल्यांनी खूप घाई करून वासुसेनला आरोपी केलं हा जो रोष होता ही जी इलिगॅलिटी होती त्याकरता सगळं आज बार असोसिएशन आम्ही एकत्र आलो आमची मिटिंग झाली आणि त्यामध्ये असं ठरलं की वासुसेनच्या विरुद्ध ही जी चुकीची कारवाई झाली आहे त्याच्याकरता आपण सी पी साहेबांकडे यायचं करीता आम्ही आज निवेदन घेऊन आलो होतो सी पी साहेबांना ते दाखवलं त्यांनासुद्धा आश्चर्य वाटलं की हा गुन्हा एकदम रजिस्टर कसा झाला त्यांनी पण आम्हाला प्रॉमिस केलं आहे याची मी पूर्ण इन्क्वायरी करेल आणि त्यानंतर याचा फायनल रिपोर्ट करेल